नमस्कार. आता सारंग हा खाली येतो आणि सुमित्राला म्हणतो, आई मला काही पैसे पाहिजेत. त्यावर सुमित्रा म्हणते, काय पैसे? त्यावर सारंग म्हणतो, होय पैसे. सुमित्रा म्हणते, कशासाठी पैसे पाहिजेत तुला? त्यावर सारंग म्हणतो, काय आता मला एक एक पैशाचा तुम्हाला हिशोब द्यावा लागेल का? त्यावर सुमित्रा म्हणते, होय सांग ना तुम्हाला कशाला कसे पै- पैसे पाहिजेत तुला ते. त्यावर सारंग आता गडबडलेला असतो. सारंगला काय सांगायचं कळत नसतं. तेवढ्यात अवंतिका म्हणते, अहो सारंग भाऊजी, आईंच्या सगळ्या पैशाचा हिशोब आता माझ्याकडे आहे, मी त्यांची अकाउंटंट आहे, तुम्हाला मला सांगावं लागेल. त्यावेळी सारंग आता टेन्शन आलेला असतो. तेवढ्यात तिथे जानकी येते. जानकी म्हणते, होय सारंग भाऊजी, तुम्हाला आता अवंतिकाला सगळं सांगूनच पैसे घ्यावे लागतील. ते ऐकल्यावर सारंग टेन्शन आलेला असतो. सारंगला आता काय बोलायचं ते कळत नसतं. जानकी म्हणते, कशासाठी पाहिजेत पैसे तुम्हाला, सांगाल का मला? त्यावेळी सारंग म्हणतो, होय माझ्या बायकोला डॉक्टरकडे न्यायचं आहे, तिला बरं नाही, त्यासाठी पैसे हवेत. त्यावर जानकी म्हणते, काय होते ऐश्वर्याला? त्यावर सारंग सांगू लागतो, तिची कंबर दुखते. त्यावेळी आता जानकी म्हणते, कंबर दुखते काय? आता आम्ही नानांना डॉक्टरकडे घेऊन जात आहोत, आम्ही येताना तिला औषध घेऊन येऊ. त्यावर सारंग म्हणतो, म्हणजे तोपर्यंत तिने असं ओरडत राहायचं का? त्यावर जानकी म्हणते, नाही नाही, त्यासाठी मी औषध देते ना. त्यानंतर जानकी अवंतिकाला सांगते, मी तुला एक रेसिपी पाठवले, ती रेसिपी बघ आणि किचनमध्ये जाऊन औषध बनव आणि ते सारंग भाऊजींना दे, म्हणजे ते ऐश्वर्याला देतील आणि ऐश्वर्याला तोपर्यंत बरं वाटेल. आता सारंगची बोलती बंद झालेली असते. त्यानंतर जानकी म्हणते, चालेल ना सारंग भाऊजी, आता तुम्हाला आम्ही येताना औषध आणू. आता सारंग काय बोलणार, सारंग गपचूप बसलेला असतो. तर आता जानकी आणि ऋषिकेश बाहेर जातात. बाहेर जातात आणि इकडे मधुभाऊ हे पळत असतात. जानकी बघते मधुभाऊंना एक टेम्पो उडवणार असतो. तेवढ्यात जानकी मधुभाऊंना वाचवते आणि म्हणते, मधुभाऊ कुठे चाललात? अहो तुम्हाला टेम्पोन उडवली असती. त्यावेळी मधुभाऊ सांगू लागतात. तेवढ्यात तिथे सायलीसुद्धा असते. सायली सांगते, असं असं आहे, एक केस आहे, त्या केस प्रकरणात मधुभाऊ मेन साक्षीदार आहेत आणि मधुभाऊंवर आरोप आहेत. त्यामुळे आता मधुभाऊंच्या जीवावर तो मैपत उठला आहे आणि त्या मैपतने तीच माणसं आता मधुभाऊंना मारण्यासाठी पाठवलेली असतात. त्यामुळे तू आता वाचवलेस ते खूप चांगलं केलंस. तू आता मधुभाऊंना सात दिवस इथे ठेवू शकतेस का? जानकी म्हणते, होय ना, ठेवू शकते, काही प्रॉब्लेम नाही. आता जानकी आणि ऋषिकेश मधुभाऊंना ठेवण्यासाठी सज्ज झालेले असतात. हे सगळं आता ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. ऐश्वर्या म्हणते, दुसऱ्याच्या बापाला वाचवण्याच्या नादात तुम्ही तुमच्या बापाची कधी होईल होळी ते कळणारच नाही तुम्हाला, ठरलं तर मग, असं ऐश्वर्या बोलत असते. आणि तेवढ्यात आता जानकी आणि तिच्या पाठोपाठ तिथे सायलीसुद्धा आलेली असते. सायली आणि जानकीने आता ऐकलेलं असतं. सायली आणि जानकी दोघे मिळून आता ऐश्वर्याची कशी होळी करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.